हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सर्वांचा लाडका Kiran Madke. आणि आज आम्ही सकाळी उठून फ्रेश झालो होतो आणि आज आम्हाला जायचं होतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टाकळेवाडीला. सो आम्ही सध्या पहिलं आमचं गाडीचं काम केलं, नंतर काका काकी आम्ही सगळे निघालो कोल्हापूरच्या दिशेने. पण कोल्हापूरला जायच्या अगोदर आम्हाला जायचं होतं इचलकरंजीला, जिथं आमची दुसरी डान्सर राहते अनुष्का भंडारी, तिच्याकडे जायचं होतं. मग तिच्यापासून आम्हाला पुढे जायचं होतं. बघता बघता आम्ही पोहोचलो होतो इचलकरंजीला आणि अनुष्काचे एवढे कॉल्स मेसेज येत होते की तुम्ही कुठपर्यंत आलात, कसे आलात, सो लवकर या. सो फायनली आम्ही अनुष्काच्या घरी पोहोचलो. काका, सृष्टी, मी, काकी आम्ही सगळे अनुष्काच्या घरी गेलो. आणि अनुष्काच्या घरी गेल्याच्यानंतर अनुष्का आम्हाला बघून लपली आणि उगाच झोपीचं नाटक वगैरे करू लागली. मग आम्ही थोडं तिथं हसी मजाक धिंगामस्ती झाला आमचा, कारण की आम्ही सकाळी खूप लवकर गेलो होतो. तेवढ्यात अनुष्का आमच्यासाठी चहा घेऊन आली. चहा घेतल्याच्या नंतर आम्ही परत आराम केला. संध्याकाळी 8पर्यंत आम्ही तिथं एन्जॉय केला. मग 8 वाजता आम्ही तिथून आमचं सगळ्यांचं आवरून आम्ही निघालो कॉम्पिटिशनसाठी, जे काही होणार होतं टाकळेवाडीमध्ये. सो आम्ही तिथून अनुष्काच्या घरून म्हणजे इचलकरंजीमधून आम्ही निघालेलो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
गणपती मोरया. गणपती विश झाल्याच्या नंतर आम्ही बसलो गाडीला आणि बघता बघता आम्ही गेलो टाकळेवाडीला, जे की इचलकरंजीपासून खूप जवळ होतं. आम्ही एक अर्ध्या तासामध्ये आम्ही टाकळेवाडीमध्ये पोहोचलो. टाकळेवाडीमध्ये पोहोचल्यानंतर तिथे गेल्याच्यानंतर बघतोय तर आमचा डान्स खूप लेट होता, त्याच्यामुळे आज आम्ही सगळं निवांत आवरत होतो आणि आम्हाला घाई गडबड नव्हती कसलीच. मग त्याच्यामुळे आम्ही सगळे असे निवांत आवरत बसलो. बघा अनुष्का किती सुंदर दिसते. अनुष्का आमच्या दोघांच्या, सृष्टीच्या आणि माझ्या दोघं अनुष्का आवरून बसली होती आणि आम्ही आमचं चालू होतं दम्मानी. शेवटी फायनली आमचा लुक तुम्ही बघू शकताय. ही अनुष्का आहे, ही सृष्टी आहे, काका साईडला बसलेले आहेत. आम्ही सगळे निवांत बसलेलो, कारण की आज आम्हाला एवढी घाई गडबड नव्हती. त्याच्यानंतर समोर गाणे चालू होते आणि असंच मागं थोडा टाईमपास एन्जॉय चालू होता. आणि खरंच खूप छान वाटते की तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देत आहे मला माझ्या यूट्यूबला वगैरे. आणि फायनली आम्ही आता खूप उशीर झाला होता, आमचं कॉम्पिटिशन संपायला 2 वाजले होते आणि आम्ही निघालो होतो घरी. आम्हाला जायचं होतं अनुष्काच्या घरी. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कुठला असेल हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि खूप लेट झाला होता, परत आज 3च वाजले होते आम्हाला संध्याकाळी जायला. घरी गेल्याच्यानंतर आम्ही थोडं आराम केला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. Thank you.